यूट्यूबमधून खरंच पैसे कमवता येतात का? आणि कमवता आले तर नेमके किती कमवता येतात? फराह खान तर अशी म्हटली की ती जेवढे पिक्चर करून तिला पैसे मिळत नव्हते त्याच्यापेक्षा जास्त पैसे तिला या यूट्यूबमधून मिळतात. तर भारती सिंग म्हटली की तिला जर शंभर रुपये मिळत असतील दिवसाला तर त्याच्यातले चाळीस रुपये तिला यूट्यूबमधून मिळतात. मग दोघींच्या बोलण्यामध्ये इतका फरक का? तर मी तुम्हाला आज एक्सप्लेन करणार आहे की दोघींचं म्हणणं वेगळं का ठरलं. तर फराह खानच्या व्हिडिओला खूप सगळे व्ह्यूज मिळतात आणि व्ह्यूच्या बरोबर ती ती ब्रँड प्रमोशन देखील करते. म्हणजेच ज्यावेळेला ती व्हिडिओ बनवते त्यावेळेला ब्रँड प्रमोशन देखील मोठ्या प्रमाणात करते. ज्यावेळेला ती गिफ्टिंगच्या वस्तू देते ना, तेच तिचं ब्रँडचं प्रमोशन असतं. आणि दुसरं गोष्ट म्हणजे ती ज्यावेळेला एखाद्याकडे जाते, मग ते फिल्मचं प्रमोशन असो किंवा कुणाच्या घरी गे जाते त्यावेळेला ती कुठल्या तरी प्रमोशन करण्यासाठीच जाते. बऱ्याच वेळेला ती एखादा पिक्चर रिलीज होणार असेल तर त्या सेलिब्रिटीच्या घरी जाते किंवा नवीन कोणता ब्रँड कुणी ओपन केला असेल तेव्हा ती त्या सेलिब्रिटीच्या घरी जाते. मग त्याच्यातून तिला वेगळे पैसे मिळतात, यूट्यूबमधून वेगळे पैसे मिळतात आणि ज्यावेळेला ती गिफ्टिंग करते त्यावेळेला त्याचे पैसे, ब्रँडचे पैसे वेगळे मिळतात. म्हणून तिचा जो इन्कम आहे तो खूप मोठ्या प्रमाणात आहे. म्हणूनच तिनं दिलीपला देखील इतकी लक्झरियस लाईफ दिली आहे. आता भारती सिंग ज्यावेळेला म्हटली की जर शंभर रुपये मला येत असतील दिवसाला तर त्याच्यातले चाळीस रुपये तिला यूट्यूबमधून येतात. असं कसं? तर भारती सिंग ही डेली ब्लॉगिंग करते, म्हणजे तिच्या लाईफमधल्या ज्या गोष्टी असतात ते इतर लोकांना सांगते आणि त्या देखील लोकांना बघायला खूप आवडतात. ती फारसं ब्रँड प्रमोशन करत नाही, त्याच्यामुळं ब्रँड प्रमोशनचे जे पैसे येतात ते तिला येत नाहीत आणि जे पैसे असतात ते फक्त यूट्यूब तिला देतं आणि त्याच पैशांमध्ये तिला ते चाळीस रुपये मिळतात. मग असे खरंच चॅनेल्स काढणं गरजेचं आहे का? मग तुम्ही कधी तुमचं चॅनेल ओपन करताय, आपल्याच आयुष्यातल्या काही गोष्टी तुम्ही सांगून एक छान इन्कम तुम्ही जनरेट करू शकता आणि त्याच्यासाठी खूप सगळे व्ह्यूज येण्याची गरज नाही, तर कमीत कमी व्ह्यूजमध्ये देखील तुम्ही चांगलं, म्हणजे आपल्या सामान्य माणसाला बाहेर गेल्यानंतर वीस ते पंचवीस हजाराचीच नोकरी मिळते, मग ते वीस ते पंचवीस हजार रुपये तुम्ही घर बसल्या अगदी सहज कमवू शकता यूट्यूबच्या माध्यमातून. आणि त्याच्यासाठी तुम्हाला कोणत्याही कॅमेराची गरज नाही किंवा कोणतीही गोष्टी बाहेरून विकत आणण्याची गरज नाही. तर सग तुम्ही तुमच्या मोबाईलमध्येच व्हिडिओ एडिटिंग करून, व्हिडिओ शूट करून तो अपलोड करू शकता आणि चांगले पैसे देखील कमवू शकता. बरं, असे देखील उदाहरण भरपूर सगळे आहेत, जसेच की कोकण हार्टेड गर्ल, सूरज चव्हाण हे देखील अशाच यूट्यूबच्या माध्यमातून किंवा रील्स बनवून पुढे आलेले सेलिब्रिटीज आहेत, ज्यांना सेलिब्रिटी म्हणतो. मग खरंच आपण देखील सेलिब्रिटी होऊ शकतो. हा प्रत्येकाने आपल्या मनामध्ये एक थोडासा सॉफ्ट कॉर्नर ठेवून एक व्हिडिओ अपलोड करणं गरजेचं आहे. मग तो व्हिडिओ कोणताही असू शकतो. जर तुम्ही विनोदी व्हिडिओ बनवत असाल तर खरंच विनोदी व्हिडिओला देखील खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे. एखादी कविता बोलू शकता किंवा तुमचा डेली ब्लॉग आहे, डेली रुटीन आहे, ते देखील तुम्ही इतरांसमोर ठेवून एक चांगला पैसा जनरेट करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.